कशा आहेत YouTube family? तर आता आम्ही चाललो आहेत निर्मळच्या जत्रेला. तर सर्वांची झाली तयारी, तर फक्त माझी बाकी आहे. तर मी आता तयारी करते. तर चला आपण भेटूया निर्मळच्या जत्रेत. चला बाय.
आम्ही चाललोय. ए बोल तिकडे.
तर मित्रांनो, आता आम्ही चाललोय निर्मळ जत्रेमध्ये. आमचा थोडासा गाडीचा प्रॉब्लेम झालेला होता, म्हणून आम्ही आठवण नव्हती, उशीर झाला.
आम्हाला
पण आम्ही आता चाललोय निर्मळच्या जत्रेत.
आता आम्ही पोचलोय निर्मळच्या जत्रेमध्ये. तुम्हाला पुढे पुढे बॅग घेतेस का?
नको बॅग, आपली खरी बॅग.
कुठले आहे ग? भाग्यश्री ज्वेलर्स.
हाय. ए बाबू, हात पकड तुझा.
माणसं यायला लागल्यात, आम्ही चाललोय.
हे बघा कसं.
आता आम्ही आलो.
पाळणे लागल्यात, किती मोठे मोठे आकाश पाळणे दोन.
तू बसशील ना?
नाही बाबा.
काजलताई आहे ना तुझ्यासोबत? दोघी जणी बसतील ना?
नको, नको, नको.
दोघी जणी ये आणि दोघं जणी ते.
नको.
काजलताई आले, काजलताई सोबत जागृताई पण आले ना?
मला डाएट करायची गरज नाही लागणार. लगेच दोन पाळण्यातून उतरत ना तर मी बारीक दिसेल.
शिंगाडे, शेंगा बिंगा सुरू आहे.
किती चक्कर आलेली.
हा मग कशी बसले, चक्कर आलेली ना तिला. हे बघा. हो, याच्यात.
360 बघा, 360. हे बघा, हे बघा, इथे लावलाय पोरांना सांगायसाठी कशात बसायचा कशात नाही. अरे बाप.
250 रुपयाला आहे. तिकडे घेऊन जा आम्हाला.
Silver boy. कोणाला कोणा तरी पोर हरवलाय. इकडे पोरांना आणणं म्हणजे जाम खतरनाक काम आहे. ट्रेन मध्ये बसवते का?
तो मिकी माऊस मध्ये गेले ना गेल्या वर्षी? गेल्या वर्षी ना बसवलं त्याला?
त्या राजाला.
इकडे पण एक रडत होता एकदा.
ए राजालीच्या जत्रेत. हा भाऊ, राजालीच्या जत्रेत.
हो, असा पक्का लागला रडायला.
बरं आहे. 50 रुपये झाले. बरं आहे का?
तुला पाहिजे जत्रेतून कव्हर घेतला आता.
पण कवर थोडं दिसतं. अजून झाले नाही.
वर बसलाय, फोर व्हीलर चालवते आमचा बाबू.
कितना हो गया?
बाबू.
तो तिला शोधतो तिच्याशी.
बाबू गेला फुग्यात इकडे. बाबू, त्याला आले मजा. आता बारक्या बाबूला बसवलंय.
रडला तर पैसे घेणार नाही आणि नाही रडला तर पैसे घेणार.
हे बघ बाबू, रड. हे बघ हाय.
मिहीरला बसायचं होतं वरती.
आणि आता पोटात गोला आलाय.
तर आता पोटात गोला आला तर बघा कसं राहिलाय.
आता मम्मी पाणी मुतायला आली त्याला.
बोलते मुतायला आलंय मला.
आता राहू दे. आणि लावण्य आधी रडायला आलेली.
फास्ट करो फास्ट. हा बघा.
हे बघा, याला बोटीत बसायचं आहे आणि बोटीत बसलाय. आता याची फाटले. आणि इकडे लावू आहे बाबू. हे ध्रुव आहे का?
आम्ही लागलो आता वडापाव खायला. इकडे खाऊन झालेला आहे, इकडे चालू आहे खायला. गरम आहे म्हणून साईडला ठेवलं. हे बघा कशी लागले बुक्कड खायला. आम्ही आता चाललोय. बघा किती वडापाव खायला पण किती गर्दी आहे. आमची जत्रा झालेली आहे, तर डिकीमध्ये सामान ऍडजस्ट करायला लागले.
ते कॅरमला नाही घुसणार याच्यात. किती लावते का अशी आडवी?
पुढं लटकावं लागेल ना इकडे पुढे.
लावा लागेल ना.
चला, आम्ही चाललो आता घरी. Bye bye.
हे बघा, उलटा bye bye, bye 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 bye.
झाला करायला का नाही?
हमारा मेला खत्म.
चला मित्रांनो, तर आमची आता जत्रा झाली संपूर्ण, शॉपिंग वगैरे फिरून. चला तर आपण डायरेक्ट भेटू घरी. आता एक गाडी निघाली, आता आम्ही पण निघतो. चला.
कशात मित्रांनो, आता आम्ही जत्रेमधून घरी आलो. तर तुम्हाला मी एक वस्तू दाखवते. हा बघा, मी नवीन कवर घेतला आहे जत्रेमधून. आणि माझा ड्रेस आणि माझा कवर सेम सेम आहे. तर तुम्हाला माझा कवर कसा वाटला हा कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आमच्या चॅनलवरती नवीन असेल तर फॉलो करा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला, बाय.